पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत देहू दर्शन. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहूगाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
संत तुकाराम महाराज यांच्या जीवनामध्ये त्यांची अभंगगाथा बुडवल्याचा हा एक महत्त्वाचा प्रसंग आहे. तुकोबा आपल्या अभंगवाणीतून वेदांत सांगतात. वेदांत मराठीतून सांगू नये आणि तो ब्राह्मणेतरांनी सांगू नये अशा समजामुळे तत्कालीन धर्मसंस्थेने तुकोबांना आपल्या अभंगाच्या वह्या इंद्रायणी नदीमध्ये बुडवण्याची शिक्षा दिली होती. त्याप्रमाणे तुकोबांनी आपल्या वह्या दगड बांधून इंद्रायणी नदीमध्ये बुडवल्या आणि स्वतः तेथेच नदीकाठी एका शिळेवर बसून राहिले. तेरा दिवस अन्न पाणी वर्ज्य करून तुकोबा या शिळेवर बसून राहिले. शेवटी तेरा दिवसांनी तुकोबांना त्यांच्या अभंगाच्या वह्या पुन्हा मिळाल्या. बुडवलेल्या वह्या पुन्हा वर आल्या आणि लोकांना तुकोबांच्या अभंगाचे महत्त्व लक्षात आले असं सांगितलं जातं. तेरा दिवस तुकोबा इंद्रायणीच्या डोहाकाठी ज्या शिळेवर बसून राहिले त्या शिळेचे मंदिर म्हणजेच शिळा मंदिर. हे मंदिर इंद्रायणीवरील डोहापाशी गावापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर गाथा मंदिराच्या मागील बाजूस आहे. गाभारा आणि त्यावर कळस अशी या छोटेखानी मंदिराची रचना आहे. मंदिरामध्ये मध्यभागी तुकोबा बसले होते ती शिळा आहे. हे मंदिर दूर गावाबाहेर असून पूर्वी हा भाग निर्जन असल्याने या ठिकाणी जाणं गैरसोयीचं होतं. त्यामुळे भाविकांच्या सोयीसाठी या शिळेचा काही भाग कापून तो मुख्य विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये तुकोबांच्या वृंदावनापाशी बसवण्यात आला. हेच मुख्य विठ्ठल रखुमाई मंदिरातील शिळा मंदिर.